आमदार राजेश पाडवी यांची रुग्ण सहाय्यता केंद्राच्या माध्यमातून मतदारांप्रती कृतज्ञता. उपजिल्हा रुग्णालयात कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन सोमावलच्या वतीने रुग्ण सहाय्यता केंद्राचा शुभारंभ आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलासवासी कलावतीताई पाडवी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रियाताई राजेश पाडवी होत्या. प्रमुख अतिथी म्हणून अभिषेक पाटील, नेहाताई पाडवी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, बळीराम पाडवी, दरबरसिंग पाडवी, विवेक पाडवी, गौरव वाणी, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक रोहित वसावे, प्रकाश वळवी, वीरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, नारायण ठाकरे, तालुका वैद्यकीय अधिकारी दिनेश वळवी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुग्ण सहाय्यता केंद्र समन्वयक योगेश मराठे यांनी केले. याप्रसंगी प्राध्यापक विलास डामरे, सुरेश माळी, जितेंद्र माळी, शिरीष माळी, सुभाष चौधरी, सुभाष जैन, भरत चौधरी, विनोद माळी, सुभाष शिंदे, निलाबेन मेहता, दारा वसावे, योगेश पाडवी, राजू पाडवी, गोकुळ पवार, जगदीश परदेशी, आमदारांचे स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन दिनेश मराठे, आभार योगेश मराठे यांनी मानलेत. भाजपा शहराध्यक्ष गौरव वाणी यांच्या वतीने निश्चय पोषण आहार किट रुग्णांना मान्यवरांच्या हस्ते वाटप केले. याप्रसंगी आमदार राजेश पाडवी यांनी कलावती फाउंडेशनतर्फे दोन हजार एकोणीस पासून गोरगरीब व गरजूंना आरोग्य सेवा करण्याचे काम सुरू केले. या केंद्रामुळे आरोग्य सेवा, मार्गदर्शन सहाय्यता तात्काळ मिळावी म्हणून मदत होईल. काळाची गरज ओळखून हे सहाय्यता केंद्र निश्चित मदत होईल. रुग्ण व आरोग्य सेवा रुग्णात समन्वयकाची भूमिका हे सहाय्यता केंद्र बजावेल. प्रत्येक व्यक्तीला योजना कार्ड तयार करून देण्याचे उपक्रम आहे. हा पहिला प्रयोग राबविणार असल्याचे सांगितले. रुग्णालयात सुविधा उपलब्ध करू. या रुग्ण सहाय्यता केंद्रमार्फत रुग्णांना आरोग्याच्या समस्यांवर उपचारांसाठी योग्य मार्गदर्शन, अँब्युलन्स सेवा चोवीस तास उपलब्ध राहील, शववाहिनी निशुल्क उपलब्ध असेल. फाउंडेशनच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरे घेतले जातील. सहाय्यता केंद्र समन्वयक योगेश मराठे हे मार्गदर्शकाची भूमिका बजावणार आहेत.